वासरू जसा पळायला लागला, पळत पळत म्हणजे खूप चांगलाच पळायला लागला. मग इथं बी आदत बैलामध्ये नंबर घेतला. त्याच्यानंतर घोड्यात पाठवला, घोड्यामध्ये बी चांगला पळाला.
अच्छा.
मग घोड्यामधून आपण जुन्नरला पाठवला, आपलं घाटामध्ये.
जुन्नरला. घाटामध्ये.
हो, घाटामध्ये तर पार म्हणजे त्यांनी एक नंबरच म्हणजे राडा केला. खूपच पळतो घाटात.
अच्छा.
घाटात आज त्याला बैलच लागत नाही.
बरं.
मग तिथून नियोजन झालं आपलं की साताऱ्या छकडीला जायचं बुवा असं.
हां हां.
पहिलंच त्याचं मैदान होतं सिंहगड केसरीचं.
हां.
सिंहगड केसरीला 3 नंबर बक्षीस केलं त्यांनी.
अच्छा.
मग त्याच्यानंतर परत घाटात आलं.
हो.
बारीमध्ये जे पळायचं तेच पळतो.
अच्छा.
परत आता आपलं हे आदत बैलाचं मैदान पेंडगाव हिंद केसरी मैदानात पाठवलं भद्राचं आणि त्याचा घरचा जुगा जोडायचं बुवा असं नियोजन केलं.
बरोबर. मित्रांनो, आज आपण अशा जुग्याची मुलाखत समोर घेऊन आलोय, ती म्हणजे खानदेशातील प्रसिद्ध राजा आणि भद्रा. मित्रांनो, या जुग्याने नुकतंच पेडगाव आदत हिंद केसरीमध्ये नंबर पटकावला आहे आणि यांचा हा प्रवास कसा झालेला आहे खानदेशापासून तर पेडगावपर्यंतचा प्रवास. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या वासरांचं त्यांनी जी लाईन लावली ती कसं काय लागली ही देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, मुलाखत सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अगोदर राजा आणि भद्राचे मालक समोर या.
हे भद्राचे मालक, मी राजा बैलाचे मालक.
तुम्ही राजा बैलाचे मालक.
हो.
ओके. तर आता अगोदर आपण जो दोनदा ते त्याच्यापासून घेऊ. भद्रा हा दोनदा ते.
हो.
बरोबर. भद्राची सुरुवात कशी झाली तुमच्याकडे?
सुरुवात पहिले आदतपासूनच झाली ती.
त्याचा पहिला मालक कोण तुमच्याकडे आला तर कसं काय आला?
संतोष पवार तांबोडे.
तांबोड्याचा संतोष पवार यांचा भद्रा होता.
हां, वासरू त्यांचं गाडीतनं वासरू घेतलं.
गाडीतनं वासरू घेतलं होतं. अच्छा. मग आल्याबरोबर तुमच्याकडेच होतं. आता तुम्ही आहे सेनेमध्ये, तर ड्युटीला असताना तर त्याचं जे पालनपोषण कोणाकडे होतं?
आपले एरंडोलचे पिंटू महाजन आहे.
एरंडोलचे पिंटू महाजन यांच्याकडे होते. ओके. तर सर तुमच्याकडे आला, तुमच्याकडे किती दिवस राहिला तो?
माझ्याकडे 1 वर्ष म्हणजे 8 महिने.
तुमचे 8 महिने. तर मग त्याचा सराव वगैरे तुम्हीच सगळं घेतलं का?
हो, मी आणि आमचे मित्र कंपनी निशू पहलवान भाऊसाहेब.
हां.
सगळ्यात अगोदर आम्हाला कल्पना भाऊसाहेब धनगर यांनी दिली होती की एक आदत वासरू आहे, ते एकदम म्हणजे गतीचे वासरू आहे बुवा, आपल्याला हे वासरू घ्यायचे.
हो. हो. हो.
आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन त्यांच्या भरोश्यावर आम्ही वासरू घेतलं.
हो.
त्यानंतर त्यांच्यापासनं म्हणजे पहिला फेरा त्यांनीच काढला. नंतर घरी आल्यानंतर निशू पैलवान एरंडोल यांनी म्हणजे दोघं मिळून हे गाडी हाकलायची आमची.
अच्छा अच्छा.
हो.
ओके. तुमच्याकडे 8 महिने तो वासरू राहिले. तर मग तुम्ही सराव पाडताना अगोदर कोणत्या पाठीनं म्हणजे कोणत्या बाजूनं सराव केला? आतून, बाहेरून, पब्लिक?
नाही, पब्लिकला. हो, तो लहान सरावपासून तो पब्लिकला होता.
पब्लिक डायरेक्ट सराव पब्लिक.
जेवढी पब्लिक टाईट तेवढं वासूर टाईट पडणार एवढं.
हातात असतानाच पब्लिक पळायचा तो.
हो हो, आदत असताना पब्लिक.
आदत असताना पब्लिकनं पाळवलं.
दोन्ही दोन्ही खांदी पब्लिक.
आम्ही पहिलाच फेरा त्याचा शिंबामध्ये मारला होता पब्लिकवरती डाव्या खांदीवर.
अच्छा. भद्राचा पहिला फेरा
पहिला
भद्राचा जो पहिला फेरा होता,
सिंबामध्ये.
व्यवहार झाल्यानंतर.
व्यवहार झाल्यानंतर म्हणजे डायरेक्ट त्याला शिंबामध्ये टाकला डाव्या खांदीला आणि पब्लिकवर घेतला.
पब्लिकवर घेतला.
शिंबामध्ये चांगला पळाला, व्यवहार फायनल झाला त्याचा डायरेक्ट.
हो. अच्छा.
हो.
तर आता पडताना चारी कांदी फिटे का दोन खांदी आतून कसं आहे बाहेरून?
चारी खांदी पडतो. ओके. सुरुवातीला बुडापासून कसा त्याचा स्वभाव वगैरे कसा आहे, स्पीड वगैरे कसा आहे बुडामध्ये?
वासर खालून जितकं पळतं स्पीड त्याचा वाढतच जातो, म्हणजे असं कुठं कमीच नाही, ते अर्ध्यात कमी का पुढे कमी का खाली कमी असं काहीच नाही.
हां, हां,
जे स्पीड खाली नाही वासराला ते शेंड्याला पण.
तोच शेंड्याला स्पीड आहे. ओके. तर मैदानामध्ये कसं काय स्वभाव आहे त्याचा? आता मैदान त्याचं कोणी जवळून पाहिले, जर मैदानामध्ये जात असतो, वावरत असतो, त्यावेळेस त्याचा कसा काय स्वभाव आहे?
सगळे आपले खानदेशीची मंडळी आहे, सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि सगळे आपल्याला सपोर्ट आहे.
हो.
मी तिकडं असताना, मी ड्युटीवर असताना आप्पा झाले, भाऊसाहेब झाले, बापू आणि ड्रायव्हर, महाकाल ग्रुप आहे, सगळे आपली जेवढी खानदेला संघटना आहे त्यांचा आपला एकाचा बी कोणीचा विरोध नाही, काही नाही, सगळं प्रेमात आहे.
अच्छा. हो. हो. ओके.
हो, बरोबर. त्याच्या सगळ्या आपला जळगाव जिल्हा त्यांच्या माध्यम सगळ्यांचे साथ.
ओके. चला आता आपण येऊ राजाकडे. राजाचे मालक, तुमचा परिचय सांगा.
मी नितीन पाटील डांबरून.
नितीन पाटील डांबरूजी. तुमच्याकडे राजा कधी आला?
राजाला येऊन आता 5 महिने झाले.
5 महिने झाले.
हो.
मग अगोदर त्याचा पहिला मालक कोण होता?
पहिला मालक योगेश म्हणून आहे वडाळ्याचा, त्याने बी नुकताच घेतलेला होता, 4-5-8 दिवस झालते घेऊन.
हो. अच्छा.
त्याच्याकडून आपण लगेच वासरू घेतला 2-3 दिवसांनी.
हं.
ते दोघं वासरं घेतले होते, त्याच्या जोडीचा अजून एक वासरू आहे, तो आणि हा 70,000 रुपयाची जोडी घेतली होती.
हं. हं, हं.
त्याच्यातून राजा आपण ज्यावेळेस फेराला आतला हाकायला त्याच वेळेस वासरू सुपर पळाला, त्याच वेळेस त्याला मागणी बी झाली, आपण काही दिला नाही.
हं. हं, हं. हं. हो.
मग वासरू जसा पळायला लागला पळत पळत म्हणजे खूप चांगलाच पळायला लागला. मग इथं बी आदत बैलामध्ये नंबर घेतला, त्याच्यानंतर घोड्यात पाठवला, घोड्यामध्ये बी चांगला पळाला.
हं. हं. अच्छा.
मग घोड्यामधून आपण जुन्नरला पाठवला, आपलं घाटामध्ये.
जुन्नरला. घाटामध्ये. हं.
हो, घाटामध्ये तर फार म्हणजे त्यांनी एक नंबरच म्हणजे राडा केला, खूपच पळतो घाटात.
अच्छा.
घाटात आज त्याला बैलच लागत नाही.
बरं.
मग तिथून नियोजन झालं आपलं की साताऱ्या छकडीला जायचं बा असं.
हां, हां.
पहिलंच त्याचं मैदान होतं सिंहगड केसरीचं.
हां.
सिंहगड केसरीला 3 नंबर बक्षीस केलं त्यांनी.
अच्छा.
मग त्याच्यानंतर परत घाटात आलं बारीमध्ये.
हो.
बारीमध्ये जे पळायचं तेच पळतो.
अच्छा.
परत आता आपलं हे आदत बैलाचं मैदान पेंडगाव हिंद केसरी मैदानात पाठवलं भद्राचा, आणि त्याचा घरचा जुगा जोडायचं बा असं नियोजन केलं.
बरोबर.
सगळे आपली मित्रमंडळी होती खानदेशची, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं झालं की एकदा काही होऊ दे आपल्याला गाडी फक्त घरची जोडायची बा.
हं. बरोबर.
आपले सुट्टी मेकर असतील किंवा जे जोडीदार सगळे होते त्यांनी सगळ्यांचं नियोजन होतं की घरची गाडी हाकायची, काही होऊ द्या, हारली तरी चालल आणि जिंकली तरी चालल बा.
बरोबर.
सगळ्यांना गॅरंटी तर होतीच की ही गाडी नंबर घेईलच बा असं.
बरोबर.
मग आम्हाला सगळ्यांचं सहकार्य म्हणजे भाऊसाहेब ड्रायव्हर आहेत, आपले दादू ड्रायव्हर म्हणजे हिंदकेसरी ड्रायव्हर झाले आता, हे पण होते.
हं. हं. हो.
सुट्टी मेकरला आपले गोंडगावचं पवन ग्रुप आहे, त्याच्यामध्ये खास म्हणजे मुजीत पैलवान, आन्सर सेठ, आपले वसीम सेठ, भैया पाटील, तात्या पाटील, आणि तिकडं पुण्यामध्ये अजून राहुल सूर्यवंशी म्हणून राहतात आणि
हं, हं. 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 हो. अच्छा, अच्छा.
बंटी बाबा
बंटी पाटील, श्रीलक्ष्मणी, गणेश बांबरे यांनी
हं. हं, हं.
यांचे खूप सहकार्य, खूप म्हणजे नऊ आणि आज सुद्धा आले ते.
सगळ्यांचं खूप सहकार्य होते. हे इथून तिथपर्यंत पेंडगावपर्यंत आले, गावाकडे असताना सुद्धा म्हणजे यांनी टाइम काढून पेंडगावला आले,
हे दोघं
हो.
सगळ्यांनी सहकार्य केलं. त्याच्यानंतर आपली गाडी तिथं फायनल पर्यंत पात्र झाली.
अच्छा.
जर माणसं नाही तर हा खेळ कोणाचा नाही, एका माणसाचा खेळ नाहीच आहे.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
याला संघटनालाही मोठी लागते.
असं एक माणूस जाईल आणि खेळ करून येईल हे काही होणार नाही.
बरोबर.
त्याला गावाची साथ म्हणा किंवा तालुक्याची म्हणा किंवा पूर्ण जिल्ह्याची म्हणा, जितकी साथ राहिली तितका खेळ चांगला होईल.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित घेऊन चालावं लागेल त्याच्यात.
बरोबर.
आणि सगळ्यांना म्हणजे गॅरंटीच होती वासरांची की हे वासरं आपलं नंबर घेतील आणि आपल्या जिल्ह्याचं म्हणा किंवा खानदेशचं म्हणा नाव करतील.
बरोबर.
आणि ते वासरांनी करून दाखवलं.
करून दाखवलं.
हो.
मित्रांनो, हे ते बक्षीस. हां.
एक असा कॉमेंट्रीचा विषय होता.
हां.
त्या दिवशी भद्रा आणि राजा पडाला होता बारीत.
हां. हां.
पोपट शेठ त्यांचा फोन आला, म्हणे काही बी करा छकडीत पाठवा. आम्ही सिंहगड केसरीला गेलो राजावास, आम्ही इकडे गेलो, भद्रा यांना तिकडे पाठवलं वापस.
हं.
मी यांच्याकडे गेलो.
हं.
दुसऱ्या दिवशी नितीन भाऊचा फोन आला, अरे म्हणे राजा नम्रात बसला म्हणे बारी.
हं.
आणि यांनी मला सांगितलं नाही. आले आले दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजता उतरलं भद्रा आणि विद्यानाथ केसरीला गेला.
हं, हं.
नितीन भाऊंनी मला फोन केला, म्हणे असं असं राजा बसला. थोड्या टायमात म्हणे यांचा फोन आला, म्हणे फौजी तुम्हाला एक सरप्राईज देऊ का? काय रात्री भद्रा उतरला, आम्ही तुम्हाला सांगितलं नाही की तुम्ही रागवशाल म्हणून, लगेच थकलो वाचतो.
हं. हं.
आणि त्या दिवशी ज्यात रात्री 12 वाजून इकडं राजानं नंबर घेतला, तिकडे भद्राने नंबर घेतला होता एकदम उतरूनच.
क्या बात है. उतरूनच. हां.
आणि यांनी मला सांगितलं तोपर्यंत गुलाल पडला.
इकडं बारी चालू होती, बारीमध्ये राजाने नंबर
हं.
राजा
घेतला, मोटरसायकल मारली.
हां.
आणि तिकडं भद्रा
आणि तिकडं भद्रा म्हणजे रात्री 12 वाजता उतरून आणि सकाळी 12 वाजता म्हणजे नंबर करतोय वासरू.
हां. बरोबर.
हा दिवसाला
हो, ते म्हणजे एकदम आश्चर्याचीच गोष्ट होती.
अच्छा अच्छा गोष्ट.
आम्हाला कोणाला माहिती दोघांना, मला इकडं
दोघं वेगळी ठिकाणी होते, दोघं वेगळे मैदानात होते, पण वेगळे मैदानात सुद्धा दोघांनी नंबरच घेतला.
हां.
यांनी मला फोन केला, मी त्यांना फोन केला, म्हणे
आता हा जुग्गा तुमचा पहिल्यांदा होता का आज?
हा, पहिल्यांदा
हा पहिला
अच्छा, मग ही कल्पना कोणाला आली की हा जुग्गा जोडा?
सगळ्यांना, सगळ्या ग्रुपलाच वाटत होतं, कारण भद्रा तिकडे बी चांगला पळाला,
सगळ्यांना
हो.
राजा इकडे बारीमध्ये चांगला पळाला.
बरोबर.
तर सगळ्यांचं म्हणणं झालं की त्याला पण तिकडे बैल लागत नाही, याला पण इकडे बैल लागत नाही, मग जे होईन ते दोघं आपण जोडून बघायचे बा कशा पद्धतीनं पळत आबा असं.
बरोबर बरोबर. ओके.
तर त्याच्यामुळे दोघांचा जुगा लागला आणि त्यांनी काम बी फायनल केलं.
क्या बात आहे. दोघी वासर चारी खांदी पीठ आहेत.
हो, चारी खांदी पीठ.
खानदेशातील मुलुक मैदानी तोफ आहे नितीन शेठ बरं का, नियोजन किंग.
हां हां.
आणि पहिल्यांदा म्हणजे खानदेशातून पहिल्यांदा हिंद केसरी झालेले दोघे मालक आहेत जळगाव जिल्ह्यातून.
खानदेशातील पहिल्यांदा.
नाहीतर अजूनपर्यंत आतापर्यंत भरपूर जण या खेळात आहेत, पण हिंद केसरीपर्यंतचा प्रवास आजपर्यंत कोणाचाच बघितलेला नाही आमच्या म्हणजे कारकिर्दीमध्ये.
हां. अच्छा अच्छा.
हे पहिले हिंदी केसरी जळगाव जिल्ह्यातून, त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन आहे आणि अजून एक नंबर करू त्यांनी,
अच्छा. हो हो. हो हो.
आत्ताच मी तुम्हाला नेटकच म्हणालो की हा प्रवास एकाचा नाहीये,
अशी आमची खूप खूप अपेक्षा.
बरोबर.
सगळ्यांचा सपोर्ट
याला पाठबळ लागतं, सगळ्यांचा सपोर्ट लागतो.
नाही काही विषय नाही, आम्ही कायमस्वरूपी तुमच्या सोबतच आहेत, काही विषय नाही.
हो, नुसतं हातात हात देऊन होणार नाही, हात सोबत घेऊन चालले तर लवकर नंबर होईल बा असं वाटतं
हां. बर.
आम्हाला बोलवलं तर आम्ही तर मागे बसून वाटलं, काही विषय नाही.
आम्हाला. असं माझी इच्छा आहे बा असं.
चालेल. तो प्रवास आहे, तुम्ही बराच आपल्या भागामध्ये नावाजलेले गाडा मालक, तुमचा प्रवास कसा सुरू झाला?
आमचा प्रवास म्हणजे आमच्या घरी म्हणजे माझे वडील मैदान खेळत होते.
हां.
माझे वडील ज्यावेळेस मैदान करत होते त्यावेळेस आमच्या वडिलांच्या शेकडीवरती ड्रायव्हर बापूजीच होते.
ये दादा होते.
हो, आता वडील बी थकले, त्याच्यानंतर मी थोडा जोशमध्ये आलो, मग वडिलांनी राजीनामा घेतला.
हां. अच्छा.
मग मी खेळत राहिलो. मग मी खेळताना पण बापूजीने आतापर्यंत मला लय साथ दिली.
अच्छा अच्छा.
हो, पण मग आता आम्ही असं ठरवलंय की बापूजीची वय झाली बा, थोडी मिशी बी सफेद व्हायला लागली बा, तर थोडं आता त्यांना थांबवायचं.
हां. अच्छा. हां.
आणि नवीन पिढीचे आपले ड्रायव्हर आहेत आता, दादू भिडे आहेत, आपले भाऊसाहेब ड्रायव्हर आहेत.
दादू. अच्छा. अच्छा.
हो, तर हे आता नवीन जोशमध्ये आहेत, तर यांना थोडासा आराम द्यावा बा आणि त्यांना परत पुढं चालना द्यायची.
ओके. म्हणजे तुम्ही
त्या परत आता नवीन एक अजून ड्रायव्हर येतोय आपल्यामध्ये, निशू ड्रायव्हर.
अच्छा.
हो, ही एक ड्रायव्हर आहेत. आता ड्रायव्हर म्हणजे भरपूर झाले आपल्याकडे.
आणि आम्हाला तिकडे फुल सपोर्ट भेटलाय पोपट शेट त्यांचं.
हो.
हा, आम्हाला साताऱ्यामध्ये जो सपोर्ट आहे तो आमचे गरीब घराचे मालक आहेत पोपट शेठ, अतिशय गरीब घराचे आहेत, पण मनाने लय मोठे मालक आहेत.
हां. अच्छा. हां.
हो, जाऊ द्या, ते लाखो करोडो असतील पण ते काही कामाचे नाही.
अच्छा अच्छा.
इथं पैसे नसले तरी माणूस कामाचा आहे.
अच्छा अच्छा.
हे माणूस आमचे चांगले आहेत तिकडं.
अमित शेट, अमोल शेट दोन
आणि राहिले अजून आम्हाला घाटामध्ये जे मेन नियोजन आहे ते आमचे अमित खत्री जुन्नर.
हं. हं, हं.
हो, घाटात त्यांचं एक नंबरचं नियोजन आहे. घाटात जरी गेलं म्हणजे अमित शेठ खत्रीशिवाय आमचं बैल कुठं जात नाही.
हां.
आणि राजा गोराचं जे मार्केट आहे ते फक्त अमित शेठ खत्री यांनीच खरं म्हणजे मार्केट केलं त्यांचं.
हं. तिकडं.
हो, कारण आपण तर इकडं लईच खेळत होतो, इतकं काही नाव झालेलं नव्हतं.
हो. बरोबर.
इथून आपण ज्यावेळेस अमित शेठ खत्रीकडे जेव्हा पाठवला वासरू त्यावेळेस त्यांनी सगळं नियोजन करून आणि तेवढं खर्चच नाही म्हणजे तेवढाच सपोर्ट नाही, त्यांनी आर्थिक खर्च सुद्धा म्हणजे सगळा केला.
हं. अच्छा अच्छा.
समजा बैलाला काही खुराक असेल तो बी त्यांनी केला, गाडी भाडा असेल ते बी केलं, पोरांचा खर्च बी तेही केलं, सगळं म्हणजे आर्थिक खर्च सुद्धा तेच करताय.
ओके.
मला 5 पैशाचा कुठला त्रास नाही.
हो हो.
सगळं ते म्हणताय नितीन तुला काही कमी पडली तर तुम्हाला सांग, मी सगळा खर्च करन, पण वासरू व्यवस्थित आपल्याला लय वरती जायचंय, लय नाव करणारे वासरू, विकाची बी पार घाई करू नको, आपल्याला पैशांची काही गरज नाही, बघू आपण जे होईन ते, पण नाव एकदा करायचं आपण.
अच्छा. हो. हो. ओके.
त्याच्यामुळे वासरू आपण थांबवलेला आहे फक्त.
चालेल.
पुण्यात अमोल शेट
हो. आणि पुण्यामध्ये अमोल शेठ वडकी, हो,
हां हां.
मोडक
अमोल शेठ मोडक वडकी हे आमचे तिकडं पण यांचं पण लय म्हणजे सहयोग आहे आम्हाला.
हां. अच्छा.
ते पण नियोजन एक नंबरचं नियोजन करतात, ते बी चांगले माणसं आहेत. आम्ही एकतर पुण्यात जर गेलो तर घाटात तर आम्ही शेठ खत्रीकडं आणि सातारा छकडीमध्ये जर गेलो वडकी वगैरे तर अमोल मोडक यांच्याशिवाय आम्ही दुसऱ्याकडे जात नाही. आणि साताऱ्याकडं कोरेगावमध्ये जर म्हणलं तर मग आमचे गरीब मालक पोपट शेठ.
अवश्य.
हो, हे 3 मालक आमचे आहेत, एक अमित शेठ, अमोल मोडक शेठ आणि पोपट शेठ. हे 3 शेठ आम्हाला म्हणजे एकदम अनमोल सहकार्य यांचं आहे.
चालेल. चालेल. ठीक आहे.